श्री दिर्बादेवी प्रसन्न. मी गणेश मामगडी, मामगडी विवाह मंडळाचा संचालक. गेले अठरा वर्ष आम्ही या लग्नकार्याच्या क्षेत्रात कार्यरत आहोत आणि ऑनलाईन पूर्ण महाराष्ट्रात आम्ही हे काम करत आहोत. कोकणात आमची शाखा देवगडमध्ये आणि कणकवलीमध्ये आहे. देवगडमध्ये आपली नोंदणी केंद्र आहे नुसतं आणि कणकवलीमध्ये बाजारपेठेमध्ये कणकवली कॉलेज रोडला आपली शाखा आहे. मुंबईमध्ये बोरिवलीमध्ये आपली शाखा आहे, ती हेड ऑफिस आहे. आपले विवाह मंडळ नोंदणीकृत आहे आणि आपण लवकरच आता पुण्यामध्ये ही शाखा चालू करू इच्छित आहोत. तर त्या संदर्भात आम्ही एक ऑफर घेऊन आपल्यासाठी आलो आहोत. ही ऑफर पुणा आणि देश पुणा आणि देशस्थ वधूवर यांच्यासाठी आम्ही देत आहोत, खास करून वधूंसाठी. वधू मुलींची जास्तीत जास्त प्रोफाईल नोंदणी व्हावी हाच याच्या मागील उद्दिष्ट आहे. कारण आम्ही काही चार्जेस घेतो आणि लग्न जमवल्यावरही काही चार्जेस घेतो. आम्ही पर्सनली लग्न जमवण्यासाठी मध्यस्थी करून आपले लग्न जुळवून देण्याचे प्रयत्न करतो. आपल्या अपेक्षेनुसार आपल्याला स्थळं देणे, त्यांचे प्रोग्राम करून घेणे, काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सॉल्व्ह करून लग्न जुळवून देणे हे आम्ही च्या मंडळाचे काम आहे. तर आम्ही लवकरच पुण्यामध्ये एक आमची शाखा चालू करण्याचा विचार आहे. तर त्या संदर्भात आम्ही ही ऑफर पुणा, सातारा, कोल्हापूर, अहमदनगर, महाराष्ट्रातील वरच्या बाजूला म्हणजे कोकण पट्टा सोडला तर सर्व वधूवरांसाठी ही ऑफर उपलब्ध आहे. ही ऑफर अशी आहे की सर्वप्रथम जास्तीत जास्त आणि सर्वप्रथम जास्तीत जास्त जी मुलांची नोंदणी येईल, म्हणजे मुलींमध्ये आम्ही दोनशे प्रोफाईल मोफत घेणार आहोत आणि मुलांमध्ये शंभर प्रोफाईल, फर्स्ट पहिले शंभर प्रोफाईल हे आम्ही मोफत घेणार आहोत. तर ही ऑफर आजपासून आम्ही सुरू करत आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला काम करायचे आहे की आम्हाला आमच्या व्हॉटसअप नंबरवर संपर्क साधून नोंदणीसाठी अर्ज मागून तो भरून आमच्याकडे पाठवायचा आहे. जे सर्वात प्रथम आमच्याकडे फॉर्म भरून पाठवतील, म्हणजे मुलींचे दोनशे फॉर्म जे पहिले फॉर्म येतील आमच्याकडे ते आम्ही मोफत घेणार आहोत आणि मुलांचे शंभर. ही ऑफर काही कालावधीच म्हणजे मे महिन्याच्या शेवटपर्यंतच उपलब्ध राहील. म्हणजे याचा कालावधी हा मेच्या तीस तारखेपर्यंत असेल, दोन हजार पंचवीस. तर या संधीचा फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त नोंदणी आमच्याकडे करावी. त्याच्याही वरती जर गेले तर आम्ही विचार करू, मे महिन्याच्या आत जर नोंदणी झाली तर त्याच्याही त्याचाही आम्ही विचार करू की नोंदणी फ्री करायची आहे की नाही. तर वधूवर यांनी आणि त्यांच्या पालकांनी जो हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी जास्तीत जास्त शेअर करावा आणि जास्तीत जास्त मुला मुलींची नोंदणी मामघाडी विवाह मंडळमध्ये होईल असे पाहावे. तर आता आम्ही आपली भेट घेतोय आणि कोणाला कोणाकडे जागा पुण्यामध्ये असेल तरी आम्हाला सांगावी, आम्ही ती भाड्याने जागा घेऊन विवाह मंडळ चालू करणार आहोत. तर आमचा नंबर आपल्याला समोर दिसत आहे. चला तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत काही स्थळांसोबत. अपेक्षा करतो की पुन्हा सातारा, कोल्हापूर, सांगली, जळगाव, नाशिक, नागपूरपासून भरपूर स्थळे उपलब्ध होतील. तोपर्यंत पुन्हा तोपर्यंत थांबूया इथेच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत नवीन काही स्थळांसोबत. तर धन्यवाद.